पण आता नाही पण नाही कोणाला बोलताय, पलतो म्हणून आपल्या आज फोन करतात.
बरोबर आहे.
आणि लक्ष्मी आज काचेचा भांडा आहे, आज पलेल उद्या नाही पलेल. पाप
तसं बघायला गेलं तर बघा इतका जास्त कोणी पायऱ्या टिकून नाही ठेवत, कारण आज आपली गाडी झाली ना तर उद्या लगेच बैल दुसऱ्या पायऱ्यामध्ये पळतो. पण तुम्ही आठ गाड्यांचा गुलाल एकच जोडीमध्ये घेतलाय. आणि विशेष सांगायचं तात्पर्य ना, मला वाटतं मुंबईला एक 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 मैदानामध्ये दोन्ही साईडनं पब्लिकला गुलाल घेणारा मला वाटतं दुडकी ठरतं, कारण विश्वास तर प्रत्येक ड्रायव्हर आहे, पण आपल्याला कसं वाटतं की चला आपला हा गुलाला ठेवतो ड्रायव्हर तर यालाच बसवावा.
ते नितीन शेट पण बोलले चालेल म्हणून. हो.
म्हणजे आता तुम्ही सांगितलं वेटिंगला आहेत बघा, मला वाटतं या खेळामध्ये आपल्या नाते संबंधांना जितका वेळ न द्यायला भेटत तितका आपल्याला गाडा मालकांना. मंडळी समोर तुम्ही बघू शकता बिंजोरच्या गुलालाचा मानकरी रजनीश शेठ पावशे यांचा दुडकी आणि नामांकित पायऱ्यामध्ये पळून नामांकित आपल्या मालकाचं नाव करतोय. आणि खरोखर आजच्या या उसरणीच्या मैदानामध्ये पण एक चांगली गाडी झाली आहे. मागं आपण गाडी बघितली होती बटर आणि लादेन एक घरचा साथ म्हणून पळतोय, तीच गाडी होती. आणि विचारूया दादा नमस्कार, आज जी गाडी झाली याविषयी सांगा ना, कारण मी बघितली पण मला काही शूट न करता आली आणि लाईव्ह पण बंद होता आज.
नमस्कार. आजची गाडी म्हणजे ते बिंजोडला नाव दिला होता त्यावेळी, तर आम्ही त्यांना जोड झालो बिंजोडला. कामोठेवाले लादेन आणि बटर यावेळी नाव दिलं बिंजोडला ना, आम्ही त्यांना बिंजोडला जोड झालो.
बरोबर
आम्हाला पेरा होता, आम्हाला
बरोबर. आणि आज दुडकीसोबत कोण पळाला?
नितीन शेठ गवली दहिवली बदलापूर यांचा ओम पलाला.
ओम आणि दुडकीची गाडी.
हो.
आणि कसं झाला मग नियोजन, कारण आता मी बघतोय खूप नामांकित पायऱ्यामध्ये पळतोय दुडकी, कसं का झाला?
आम्हाला भरपूर मित्रपरिवारांचे फोन येतात, मग मित्रपरिवारांचे फोन येतात, पण आमचे आंबेडीचे परीक्षित भाऊ यांनी आज आमचं बोल भाऊजी आहेत म्हणजे ते आमचे, ते बोलले का ओम नितीन शेठ गवलीचा आपल्या फोन आला आहे आणि आपण त्यांना पेरा देऊया म्हणून. तर त्या भाऊजींचा मान ठेवून आम्ही नितीन शेठ गवलीनं बैल दिला आज.
बरोबर. मला वाटतं सप्त हिंद केसरी भारत यांच्या दावणीचा ओम या दावणीला आज चांगला असा गुलाल आहे आणि त्या गुलालामध्ये तुम्ही पळाले, काय बोलाल?
आता नितीन शेठ आणि उत्तम शेठ गवली हे मोठेच खेळाडू आहेत, तर तेही बोलले का आपल्या बैल पेरा पाहिजे, आणि आम्ही बोललो तर आम्ही घेऊन येतो बैल म्हणून, आणि लगेच आमचा तो पेरा झाला म्हणून असं
बरोबर आहे. आता जो गाडी इथं मैदानामध्ये जमली तुम्ही सांगितलं त्यांच्यावर नाव फिरवला.
नाव फिरवलं.
बरोबर आहे. आता त्या याच्या आधी पण मला वाटतं खूप साऱ्या गाड्या आम्ही बघतोय दुडकीच्या कायम गुलालामध्ये असते आणि मला वाटतं या सीझनला एक खरोखर आपलं नाव करतो ते दुडकी, काय बोलाल?
हो. यावर्षी आमच्या जवळजवळ चोवीस पंचवीस शर्ती झाल्या असतील, त्याच्यात पाच आम्ही हारलो. आतिश पाटील सुंदरमध्ये कंटिन्यू गाडी पळते, अजून गुलाल आठ श शर्ती केलो, आठच्या आठ गुलाल आमचे झाले आतिश शेठच्या सुंदरमध्ये.
म्हणजे सुंदर आणि दुडकी आतापर्यंत अपराजित.
आठ आठ गुला वेळा अकला आठच्या आठ गुलाल झाले आमचे.
बरोबर, म्हणजे अपराजित जोडी आतापर्यंत आहे.
हो नक्की नक्की.
बरोबर आहे. आणि आज पण मला वाटतं सुंदर होता, मग आज
सुंदर त्या थोडा आता उशीर झाला आम्हाला, त्यामुळे जरा आता ती ती पण होतं पेरा, पण तो आता उशीर झाल्यामुळे आता रद्द केली ती.
तसं बघायला गेलं तर बघा इतका जास्त कोणी पायऱ्या टिकून नाही ठेवत, कारण आज आपली गाडी झाली ना तर उद्या लगेच बैल दुसऱ्या पायऱ्यामध्ये पळतो. पण तुम्ही आठ गाड्यांचा गुलाल एकच जोडीमध्ये घेतलाय, म्हणजे कुठेतरी अभिमानाची गोष्ट आहे, काय बोलाल?
आतिश पाटील हे स्वभावाने खूप चांगले आहेत आणि मोठे खेळाडू आहेत. आणि ते दादा ते बोलले दादा आपण गाडी कंटिन्यू ठेवू, तर आम्ही बोललो चालेल, आपली उल्हास गाडी आहे ते कंटिन्यू ठेवायला. आता पण त्यांचा पेरा होता आम्हाला, आता ते उशीर झाल्यामुळं त्यावेळी दुसरा नेला पेरा. मग आम्ही बोललो का येतो आम्ही घेऊन, तर ते बोलले दादा पेरा आणला मी खाली आणि कंटिन्यू आठ गुलाला हाकलली ना, आठच्या आठ गुलाल आमचे झालेले.
बरोबर. आणि विशेष सांगायचं तात्पर्य ना, मला वाटतं मुंबईला एक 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 मैदानामध्ये दोन्ही साईडनं पब्लिकला गुलाल घेणारा मला वाटतं दुडकी ठरतोय आता, काय बोलाल?
हो नक्की नक्की दोन्ही साईड. आता आता कंटिन्यू सात गुलाल आम्ही डावी साईडने घेतले. आज आज पहिल्यांदा त्या सात गुलालानंतर आज उजवीने हाकलला, आजही गुलाल झाला आमचा.
बरोबर बरोबर आहे. आणि जसं आता ड्रायव्हर विषयी काय माहिती द्याल बघा, आपल्याला गुलाल मिळतंय तर कुठेतरी त्याचा पण मोलाचा वाटा असतो
हो, कुणाल ड्रायव्हर आंबेशिवचा, हा आतिश पाटीलच्या गाडीवर फिक्स ड्रायव्हर आहे तो, आणि दुडकी तोच हाकलतो. मग आम्ही बोललो आतिश पाटीलच ब याला नितीन शेटला बोललो का आपण कुणालाच बसूया बरं, तर तो आता गाडी कंटिन्यू तोच बसतो, तर आता त्यालाच ठेवूया म्हणून.
कुणाला. बरोबर आहे, बरोबर आहे.
ते नितीन शेट पण बोलले चालेल म्हणून.
कारण विश्वास तर प्रत्येक ड्रायव्हर आहे, पण आपल्याला कसं वाटतंय की चला आपला हा गुलाला ठेवतो ड्रायव्हर तर यालाच बसवावा.
हो, कारण गणपत ड्रायव्हर पण आमचे खास संबंध आहेत. गणपत ड्रायव्हरला पण बोललो तुम्ही बसता तर गणपत ड्रायव्हरला बसू देता ना म्हणून.
बरोबर. आणि जो नियोजन घडून आला यो कधी घडला होता?
यो जवळजवळ आज महिन्यापासून सगळे वेटिंगला आहेत आमचे. ड्रायव्हर बुधवारचा ना शुक्रवारचा पण पेरा झालेला आहे. हा जवळजवळ आठ दहा दिवस झाले आपण पेरा होता. मग ते आमचे प परीक्षित भाऊ बोलले का दादा बोलते भाऊजी बोलले का ना बैल द्यायचा आपल्याला, मी नितीन शेटला आपण बैल देऊया म्हणून.
बरोबर. म्हणजे आता तुम्ही सांगितलं वेटिंगला आहेत बघा, मला वाटतं या खेळामध्ये आपल्या नाते संबंधांना जितका वेळ नाही द्यायला भेटत तितका आपल्याला गाडा मालकांना वेळ द्यायला लागतं, दिवसभर फोन चालू.
हो, आणि आम्ही सर्वांना सांगतो का भाऊ देईन म्हणून, पण आता नाही पण नाही कोणाला बोलताय, पलतो म्हणून आपल्या आज फोन करतात.
बरोबर आहे,
आणि लक्ष्मी आज काचेचा भांडा आहे, आज पलेल उद्या नाही पलेल, पण आपण सर्वांना सांगतो भाऊ देईन, पण माझा पेरा झाले, हा पेरा संपल्यावर तुम्हाला देईन लागला.
बरोबर. मला वाटतं तुम्ही ना खूप मोठा संयम ठेवला. पिंट्या पलायचा, पिंट्याच्या नंतर मला वाटतं दुडकी रुद्रा आला, रुद्र रुद्राच्या नंतर दुडकी, म्हणजे कुठेतरी रुद्रा पण पलवला, त्याला पण खूप सारी गुलाला घेऊन दिली.
रुद्र आला आमच्याकडे, रुद्र आला, रुद्रांत दुडकी आला आमच्याकडे. खूप खूप त्याला सत्तावीस गुलाल झाले आमचे, तीन महिने सत्तावीस गुलाल घेतले होते.
आणि त्याच्यानंतर मला वाटतं चर्चेत आला तो दुडकी.
दुडकी आला, दोन्ही साईड पब्लिकने पळतो.
बरोबर आहे. आणि आता मला वाटतं चौसा झालाय ना तो, चौसा झालाय म्हणजे आज,
हा चौसा झाला आता, तिसरा दात पाडलाय, म्हणजे आम्ही चौसामध्येच झालो, तिसरा दात पाडला चौसामध्ये झालो.
बरोबर आहे, म्हणजे तिसरा दात पडला म्हणजे चौसामध्ये. बरोबर. आज लाईव्ह नव्हती, कुठेतरी प्रेक्षकांना आज जे ज्या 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 बैलांचं फॅन आहेत त्यांना कुठे त्यांच्या गाड्या बघायला मिळाल्या, पण संध्याकाळी लाईव्ह पडणार आहे, काय बोलाल?
हा ना, संध्याकाळी लाईव्ह जर लाईव्ह असते सर्वांच्या आम्हाला फोन येत होता कधी दादा सुटेल कधी दादा सुटेल, तुम्ही लाईव्ह चालू बोलतो, लाईव्ह बंद आहे बोलतो. मग सर्व नाराज झाले. मग मी सांगितलं सांगितलं शर्यत झाल्यावर झाली गाडी म्हणून फोन केला.
बरोबर. म्हणजे याच्यानुसार बघा लाईव्ह आपली असल्यानंतर आपण इथं इथंच मैदानामध्ये असल्यानंतर आपल्या बैलाची तिकडे रील बनवली जाते घरी बसलेल्या आहे, काय बोलाल?
ग ग बनव बनव खरोखर आहे. लाईव्ह असलं जरा फरक पडतो, सर्व फॅन असतात, एक एक एकमेकाचे फॅन असतात, ते बघत राहतात घरी. आणि सर्वांचे फोन येत होते कधी सुटेल कधी सुटेल, लाईव्ह नसल्यामुळे ते माहीत नव्हता पडत त्यांना.
बरोबर
आणि जसं आम्ही जिंकलो तसं फोन केलं का गाडी झाली म्हणून.
बरोबर. आता सुरुवातीला तुम्ही सांगितलं की आज कंटिन्यू गुलालामध्ये त्याच्यानंतर पाच पराभव पण झाले, पण पराभव झाल्यानंतर सुद्धा बघा कुठेतरी खचून न जाणं आणि तोच संयम ठेवून आपण गुलालामध्ये पुन्हा कसं राहावं हे कुठेतरी उत्तम उदाहरण तुमच्याकडनं शिकायला पाहिजे, काय बोलाल?
आता आम्ही का चोवीस गुलाल झाले आमचे आतापर्यंत, चोवीस गुलाल झाले आणि पाच गुलाल आमचे पडले या सीझनला.
पावसाळ्यापासून आम्ही हाकलतो, रेडगरपासून हाकलतो, चोवीस गुलाल झाले आणि पाच पडले पण आमचे गुलाल. तर चांगलं बैल पळतो, कधी कधी पेरा नाराज कधी कधी होतो, समोरची गाडी मोठी असल्यावर कधी कधी गाडी पडते आपली, तर चालूच राहतं, हारजीत चालूच राहते.
बरोबर आहे,
म्हणजे
बरोबर आहे. मागे मला वाटतं कोठारीच्या सोन्यामध्ये पण एक गाडी पडली, पण तरी तुम्ही बघा पायऱ्याला नाकार न दिला.
पडली आमची, दिला आपण त्यांना. आता ते आमचे भाऊजीच लागत होते खुटारलेवाले, तर ते बोलले बैल पाहिजे भाऊजी, तर मी मग लगेच त्यांना होकार दिला, वरती घेतो घेऊन भाऊजी बोल
बरोबर आहे. आता जसं आता या गाड्या बघा, आज लादेन आणि बटर ही गाडी झाली, खूप अतिशय चर्चेची गाडी आहे आणि त्यांचा घरचा साज कामोटेवाल्यांचा पळतोय, कुठेतरी अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
बटर. हो,
काही येणाऱ्या कालामध्ये आपला घरचा साज कधी दिसेल का, काय बोलाल?
घरचा साज नाही आपल्याकडे, आपल्याकडे एकच बैल आहे, त्यामुळे घरचा साज नाही.
मग घडवण्याचा काही विचार घडवण्यात?
भविष्यात आला तर सांगू शकत नाही, पण सध्या तरी आपल्याकडे एकच बैल आहे आता,
बरोबर आहे. आता दावणीला फक्त दुडकीच आहे.
दुडकीच आहे, दुडकीच.
बरोबर आहे. आणि त्याचं नियोजन वियोजन सर्व काही
ही आमची सर्व पोरा करतात, मित्र परिवार करतात. आपण आता माझ्या टिंकू करतो, उमेश करतो, हा विलास करतो, हे सर्व मित्र परिवार आमचे विजय शेठ आहे, गणेश आहे, सागर शेठ आहेत, हे सर्व नियोजन करतात आमचे.
बरोबर. आणि कुठेतरी मला वाटतं एकमेकाचा सल्ला सुद्धा घेतला जात असेल.
हो, सल्ला नक्की घेतो आम्ही. हे आमचे मामा हे सर्व सेवा करतात आमची बैलाची,
बरोबर आहे. कारण कुठेतरी बघा आज बैल पळतो तर त्याच्या मागे मेहनत घेणारा पण व्यक्ती खूप महत्त्वाचा असतो.
दिवसभर त्यांच्याच मागे, त्यांना चोलण्यापासून तर खाण्यापासून सर्व ते मामाच करतात आमचे.
बरोबर आहे, बरोबर. आता बघा तुमची मुलं पण येतात, तुमच्यासोबत काही अजून लहान लहान मुलं पण येतात. जसं तुम्ही आता या मैदानामध्ये ना काय त्यांना द्यायचं म्हणजे शिकवण, जसं तुम्ही आता एक संयमी शांत गाडा मालक म्हणून तुमची ओळख पण झालेली आहे, तसंच तुमची मुलं करतील का, काय वाटतं तुम्हाला?
करतील. आम्ही करणार, कधी आम्ही हारलो तरी साईडने येतो, जिंकला तरी आम्ही म्हणजे हे नाही करत, आमचा आम्ही गुलाल घेतो ना साईडला, मग ते काय ओरडत बिरडत आम्ही काहीच नाही. काय म्हणजे समोरच्याला राग येतो हारल्यावर, मग ते मचमच होण्यापेक्षा मग ती पोरं कमी होतात भांडणं झाल्यावर, त्यापेक्षा आम्ही ते लांबच राहतो दोन पावलं ते.
बरोबर आहे. आता शेवटचा प्रश्न घेतो. आजचा उसरण्याचं मैदान मला वाटतं इथं टोलवरच एकामेका गाडा मालकांना आवाज देतोय, जर तुमचा जोडा असला तरच पुढे जावा.
हो,
कशी वाटली तुम्हाला आजची त्याची सिस्टम?
त्यांचं नियोजन एवढं खा मस्त सुंदर आहे ना कुसटण्याचा. खाली पण त्यांचे खूप कमिटीचे मेंबर असतात, कोणाला मधून घुसून देत नाही गाडी, आणि चांगलं नियोजन आहे त्यांचा, चांगलं.
चला, आजचा गुलाल घेतला, अभिनंदन. आणि असंच नामांकित पायऱ्यामध्ये पळून आपल्या काटे मानिवली असो, कल्याण भागाचा असो, मलंगगड परिसर असा असो, नाव पुढे करा. एक शेवटचा प्रश्न घेतो, पुसेगावचा हिंदकेसरी मैदान आले, काही नियोजन केलं आहे का?
हो, पुसेगावला आम्ही जाणार आहे, जाणार आहे.
चला, आजचा गुलाल याचा पण अभिनंदन आणि पुसेगावसाठी पण तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, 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 धन्यवाद.